नमस्कार. जरा विचार करा, एक संपूर्ण देश आणि त्याला अचानक जगापासून तोडून टाकलं जातंय. अमेरिकेच्या नौदलाने व्हेनेझुएलाला चारी बाजूंनी अक्षरशः घेरलंय. जगभरातल्या राजकारणामध्ये खळबळ उडालीय आणि या तणावामुळे काही लोकांना आपला जीवही गमवावा लागलाय. पण हे सगळं इतकं अचानक का घडतंय? चला, आपण मिळून यामागचं खरं कारण शोधूया. हे शब्द आहेत अमेरिकेचे तत्कालीन राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांचे. आणि हा काही साधा इशारा नाही, ही एक थेट धमकीच आहे. या एका वाक्यातून आपल्याला या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात येतं. ही फक्त बोलण्याची भाषा नव्हती, तर एका मोठ्या लष्करी कारवाईची ती सुरुवात होती. सध्याची परिस्थिती खरंच खूप गंभीर आहे. अमेरिकेच्या नौदलाने व्हेनेझुएलाची पूर्णपणे नाकेबंदी केली आहे. याचा अर्थ काय, तर एकही जहाज आता देशात येऊ शकत नाही किंवा देशातून बाहेर जाऊ शकत नाही. म्हणजे व्हेनेझुएलाचा जगाशी असलेला संपर्कच तोडून टाकलाय. ठीक आहे, तर या लष्करी वेढ्याचे प्रत्यक्ष परिणाम काय होत आहेत? हे संकट फक्त राजकीय नाहीये, याचे थेट परिणाम तिथल्या लोकांवर आणि जगाच्या अर्थव्यवस्थेवर सुद्धा दिसायला लागलेत. ते कसे? चला पाहूया. तर बघा, या संकटाचे काही महत्वाचे मुद्दे. एकीकडे संपूर्ण सागरी नाकेबंदीमुळे व्यापार पूर्णपणे थांबला आहे. दुसरीकडे पॅसिफिक महासागरात एक घटना घडली, ज्यात चार लोकांचा मृत्यू झाला, ज्यामुळे तणाव आणखीनच वाढलाय. आणि साहजिकच या सगळ्याचा परिणाम म्हणून जगभरातल्या तेल बाजारात मोठी उलथापालथ सुरू झाली आहे. आता आपण या विश्लेषणाच्या सगळ्यात महत्वाच्या आणि रहस्यमय भागाकडे वळूया. या नाकेबंदीसाठी जे अधिकृत कारण दिलं गेलं होतं ते आणि अमेरिकेची कृती यात काहीतरी गडबड दिसतीये. अमेरिकेने आपलं कारण इतकं अचानक का बदललं? सुरुवातीला अमेरिकेने जगाला काय सांगितलं की ही कारवाई फेंटानिल नावाच्या एका धोकादायक ड्रगची तस्करी करणाऱ्या माफियांना रोखण्यासाठी आहे. पण मग अचानक राष्ट्राध्यक्षांनी एक पूर्णपणे वेगळी मागणी केली. ते म्हणाले, आमचे चोरलेले तेल, जमीन आणि मालमत्ता परत करा. आता तुम्हीच विचार करा, कुठे ड्रग्ज आणि कुठे तेल, या दोन कारणांमध्ये जमीन अस्मानाचा फरक आहे. त्यामुळे एक सरळ प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो, ही लढाई नक्की कशासाठी आहे? ड्रग्सच्या विरोधात की व्हेनेझुएलाच्या त्या प्रचंड तेल साठ्यांवर ताबा मिळवण्यासाठी? चला, पुढच्या काही भागांमध्ये आपण ह्याचाच शोध घेऊया. आता ही तेलाची मागणी का होतीये हे समजून घेण्यासाठी आपल्याला जरा इतिहासात डोकावून पाहावं लागेल. अमेरिका आणि व्हेनेझुएला यांच्यातला हा वाद काही आजचा नाहीये, याची मुळं अनेक दशकं जुन्या घटनांमध्ये दडलेली आहेत. आता हे आकडे बघा, म्हणजे तुम्हाला कळेल की व्हेनेझुएलाची तेलसंपत्ती किती मोठी आहे. त्यांच्याकडे तीनशे तीन अब्ज बॅरलचे ज्ञात तेलसाठे आहेत, तर अमेरिकेकडे फक्त पंचावन्न अब्ज बॅरल, म्हणजे जवळपास सहा पट जास्त. हा आकडा पाहिल्यावर अमेरिकेचा खरा हेतू काय असू शकतो याचा अंदाज यायला लागतो. हा तणाव कसा वाढत गेला हे या टाइमलाईनमधून अगदी स्पष्ट दिसतंय. सुरुवातीला अमेरिकन कंपन्यांनी तिथे तेल काढायला सुरुवात केली, पण एकोणीसशे शहात्तरमध्ये व्हेनेझुएलाने तेल उद्योगाचं राष्ट्रीयकरण करून टाकलं आणि अमेरिकन कंपन्यांना बाहेरचा रस्ता दाखवला.
त्यानंतर दोन हजार सातमध्ये उरल्या सुरल्या कंपन्यांचे हक्कही कमी केले, ज्यामुळे एक्सॉन मोबिलसारख्या मोठ्या कंपन्यांना तिथून निघून जावं लागलं. तर मुद्दा हा आहे की जेव्हा चोरलेलं तेल परत मागितलं जातं, तेव्हा त्याचा थेट संबंध या ऐतिहासिक घटनांशी आहे. अमेरिकन कंपन्यांना ज्या पद्धतीने बाहेर काढलं गेलं, त्यालाच एक प्रकारे चोरीचं नाव देऊन ही मागणी केली जात आहे असं दिसतंय. पण थांबा, ही गोष्ट फक्त तेलापुरतीच मर्यादित आहे का? काही विश्लेषकांना असं वाटतंय की या संकटाची वेळ अजिबात योगायोग नाही. त्यांच्या मते या लष्करी कारवाईमागे एक मोठं देशांतर्गत राजकीय कारणही असू शकतं. व्हेनेझुएलाची नाकेबंदी सुरू होण्याच्या ठीक आधी अमेरिकेत एपस्टाईन फाईल्सची जोरदार चर्चा होती. ही फाईल जेफ्री एपस्टाईन नावाच्या एका अब्जाधीशाशी संबंधित आहे, ज्याच्यावर लैंगिक तस्करीचे गंभीर आरोप होते. असं म्हटलं जातंय की ही फाईल जर उघड झाली तर अनेक मोठे राजकारणी आणि उद्योगपती अडचणीत येऊ शकतात. आणि हे वादळ किती मोठं असू शकतं याचा अंदाज ह्या एका आकड्यावरून येतो. तब्बल पंच्याण्णव हजार फोटो. हो, पंच्याण्णव हजार फोटो प्रसिद्ध होण्याची शक्यता होती, ज्यामुळे संपूर्ण देशाचं राजकारण ढवळून निघू शकलं असतं. अमेरिकेतील एक प्रसिद्ध समालोचक टकर कार्लसन यांनी या दोन्ही घटनांना थेट जोडलं. त्यांचं म्हणणं होतं की देशातल्या या मोठ्या वादळापासून लोकांचं लक्ष दुसरीकडे वळवण्यासाठीच मुद्दाम युद्धासारखी परिस्थिती निर्माण केली जात आहे. तर आता आपल्यासमोर दोन मोठी संभाव्य कारणं आहेत. एक म्हणजे तेल आणि दुसरं म्हणजे राजकीय लक्षविचलन. आता पाहूया की या आंतरराष्ट्रीय संघर्षात प्रत्यक्ष जमिनीवर काय परिस्थिती आहे, कारण हा वाद आता फक्त दोन देशांपुरता राहिलेला नाहीये. अमेरिकेने आपली प्रचंड लष्करी ताकद व्हेनेझुएलाच्या सीमेवर तैनात केली आहे. यात U S S Jason Dunham, Sampson आणि ग्रेवलीसारख्या शक्तिशाली विनाशिका आहेत. सोबत एफ अठरा लढाऊ विमानेही आहेत. यावरून हे स्पष्ट होतं की ही केवळ राजकीय धमकी नाही, तर एक खरीखुरी लष्करी तयारी आहे. आणि आता तर व्हाईट हाऊसच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार या कारवाईचा अंतिम उद्देश लपून राहिलेला नाही. त्यांना व्हेनेझुएलामध्ये सत्तापालट घडवून अध्यक्ष निकोलस मादुरो यांना पदावरून हटवायचं आहे. या संघर्षात व्हेनेझुएला एकटा नाही. एकीकडे देश प्रचंड महागाई आणि आर्थिक संकटातून जातोय, पण दुसरीकडे अध्यक्ष मादुरो यांना रशियाचे अध्यक्ष व्लादिमीर पुतीन यांच्या समर्थनाचं आश्वासन मिळालं आहे. त्यामुळे हा संघर्ष आता आणखीनच गुंतागुंतीचा झालाय. आणि हेच आपल्याला त्या शेवटच्या प्रश्नाकडे घेऊन येतं. व्हेनेझुएलामध्ये जे काही घडतंय ते नैसर्गिक संसाधनांवर ताबा मिळवण्यासाठीचं युद्ध आहे की देशांतर्गत राजकारणातून लक्ष हटवण्यासाठी रचलेला एक डाव, की मग या दोन्ही गोष्टी त्यामागे आहेत? या प्रश्नाचं उत्तर कदाचित आपल्याला भविष्यातच मिळेल. मराठी ग्लोबल व्ह्यू चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.